नवरात्र सुरू झाल्यानंतर पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी जर आपल्याला सुतक असेल, सोयर असेल आणि ते जर संपत असेल तर आपल्याला नवरात्र बसवता येतं. नवरात्राची जरी नऊ दिवस पूजा करता आली नाही तरीही ते चालणारं असतं. नवरात्र सात दिवसाचं, पाच दिवसाचं, तीन दिवसाचं, अगदी एक दिवसाचं सुद्धा करता येतं. पंचांगामध्ये त्याची नोंद देखील झालेली असती, त्याचा उल्लेख देखील करण्यात आलेला असतो. पंचनवरात्रोत्सव, सप्तनवरात्रोत्सव आणि त्रिनवरात्रोत्सव, एक दिवसाचं नवरात्र, तीन दिवसाचं नवरात्र, पाच दिवसाचं नवरात्र असा सर्व उल्लेख ह्या पंचांगामध्ये केलेला असतो. त्यामुळं जर आपलं सोयर किंवा सुतक हे नवरात्राच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या माळेला संपत असेल तर आपणही घटस्थापना करू शकतोय आणि ते आपल्याला करणं योग्य राहणार आहे. त्याचा कुठलाही दोष नसणार आहे, हे लक्षात आपण घ्यायचं आहे.